मित्रांनो, जानेवारी महिन्यात महाराष्ट्रात थंडी पुन्हा कहर करणार आहे. थंडीच्या लाटाही येण्याची शक्यता आहे. त्या कुठे येतील हे आपण पाहूच, पण जानेवारीत अवकाळी पावसाचं संकट किंवा धोकाही असेल का याचंही उत्तर आपण या व्हिडिओत देणार आहोत. भारतीय हवामानशास्त्र विभागानं जानेवारी महिन्यातलं तापमान आणि पावसाचा अंदाज जाहीर केलाय. त्यानुसार कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या विभागातल्या प्रत्येक जिल्ह्याचा आढावा आपण आज घेणार आहोत. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे थंडीबाबत एक चिंतेची घडामोड देशातल्या इतर राज्यांच्या तुलनेत आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जाणवणार आहे. ही घडामोड कोणती याचंही उत्तर आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story या आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातली थंडी आणि पावसाचा आढावा घेताना आपण नेहमीप्रमाणे हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या नकाशांचाही आधार घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. मित्रांनो, सुरुवातीलाच स्पष्ट करतो, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रात थंडी राहील, पण दुसऱ्या आठवड्यात थंडीचा कडाका वाढत जाणार आहे. यंदा महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण जास्त राहिले, त्याचं कारण आपण यापूर्वीच्या व्हिडिओत पाहिले, पण जानेवारीचं हवामान समजून घेण्यासाठी हे कारणही थोडक्यात पाहू. मित्रांनो, महाराष्ट्राचा विचार केल्यास कोरड्या वातावरणात उत्तरेकडच्या राज्यातून अतिथंड वारं येऊ लागलं की महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढतो. याच वाऱ्यामुळं थंडीच्या लाटाही येतात, पण वातावरणात बाष्प आलं की थंडी कमी होते. थंडीच्या काळात महाराष्ट्रात हे बाष्प समुद्रातून किंवा उत्तरेकडून येऊ शकतं. उत्तरेकडच्या राज्यात पश्चिमी विक्षोभातून बाष्प येतं, त्यामुळं तिथं पाऊस झाला किंवा पावसाळी स्थिती तयार झाली की थंडीत घट होते. परिणामी महाराष्ट्रातही थंडी कमी होते. पण यंदा नोव्हेंबरपासून आतापर्यंत महाराष्ट्रातही समुद्रातून फारसं बाष्प आलं नाही आणि उत्तरेकडच्या राज्यांमध्येही हिवाळी पाऊस यंदा अत्यंत कमी झालाय. म्हणजे पावसाचा अडथळा कमी झाल्यानेच यंदा थंडीचं प्रमाण वाढलंय. आता जानेवारीमध्ये काय होईल याचं उत्तर देण्यासाठी आपण सुरुवातीला तापमान आणि पावसाच्या अंदाजाचे नकाशे पाहू आणि त्या आधारावरच प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेऊ. जानेवारी महिन्यातल्या रात्रीच्या किमान तापमानाचा नकाशा सुरुवातीला पहा. या नकाशात निळसर रंगाच्या भागात किमान तापमान सरासरी खाली राहील, हिरव्या रंगाच्या भागात सरासरी इतकं तापमान असेल तर पिवळ्या भागात सरासरीपेक्षा जास्त तापमानाची शक्यता आहे.
महाराष्ट्राकडे पाहिलं तर बहुतांश भागात निळसर रंग आहे, म्हणजे या भागात तापमान सरासरी खाली राहून थंडी असेल. आता जानेवारी महिन्यातल्या पावसाच्या अंदाजाचा हा नकाशा पहा. या नकाशात निळ्या रंगाच्या भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता देण्यात आली आहे. हिरव्या रंगात सरासरी इतका पाऊस तर पिवळ्या रंगाच्या भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे. जरा महाराष्ट्राकडे पहा, सरासरीपेक्षा जास्त पावसाचा निळसर रंग अनेक भागात दिसतोय. या नकाशाच्या आधारे आपण आता जिल्हावार अंदाज जाणून घेऊ, पण त्यापूर्वी थंडीबाबतची ती महाराष्ट्रात सर्वाधिक होण्याची शक्यता असलेली घडामोडही जाणून घेऊ. त्यासाठी जानेवारीमधल्या थंडीच्या लाटांच्या अंदाजाचा हा नकाशा पहा. त्यात निळ्या रंगाकडे आणि महाराष्ट्राकडे लक्ष द्या. या निळ्या रंगाच्या भागात जानेवारीमध्ये थंडीच्या लाटा असतील आणि निळा रंग गडद असलेल्या भागात त्याचा कालावधी जास्त राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात हा निळ्या रंगाचा पट्टा सर्वाधिक भागात दिसून येतोय. या सर्व नकाशांच्या आधारे जिल्हावार आढावा घेताना सुरुवातीला कोकण विभागाकडे पहा. या विभागामध्ये मुंबई परिसरासह ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात रात्रीचं किमान तापमान सरासरी खाली राहून तुरळक थंडी राहील. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात मात्र तापमान सरासरी पुढे असेल. उत्तर महाराष्ट्राचं चित्र पाहिल्यास जळगाव जिल्ह्यात थंडीच्या लाटांची शक्यता जास्त आहे. नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही तापमान सरासरी खाली राहून थंडीचा कडाका असेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात काही ठिकाणी थंडीच्या लाटांची शक्यता आहे. सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातही थंडीचा कडाका असेल. सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात तापमान सरासरी इतकं राहील. मराठवाड्यामध्ये प्रामुख्यानं परभणी, हिंगोली, जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात काही भागात थंडीच्या लाटांची शक्यता आहे. नांदेड, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात तापमान सरासरी खाली राहून थंडीचा कडाका असेल. विदर्भाचं चित्र पाहिलं तर या विभागात जानेवारीत महाराष्ट्रातली सर्वाधिक थंडी राहण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि अकोला या जिल्ह्यात थंडीच्या लाटांची शक्यता जास्त आहे. गडचिरोली आणि बुलढाणा जिल्ह्यातही तापमान सरासरी खाली राहून थंडी असेल. जानेवारीत अवकाळी पावसाचं चित्र पाहिलं तर नकाशानुसार अनेक भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. पण चिंता करू नका, कारण जानेवारीमध्ये मुळातच पावसाची सरासरी अत्यंत कमी असते. त्यातच यंदा थंडीचा जोर जास्त राहणार आहे, त्यामुळं पावसाचं प्रमाण अत्यल्प असेल. हलका पाऊस झालाच तर तो कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिण भागात तुरळक ठिकाणीच होऊ शकतो किंवा केवळ ढगाळ वातावरणही निर्माण होऊ शकतं. त्यामुळं पावसाच्या धोक्याबाबत या महिन्यातही फारशी चिंता करू नका. आपल्या सर्व प्रेक्षकांना नव्या वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. नवीन घडामोड घेऊन पुन्हा भेटूयात. धन्यवाद.